स्वराज्य निर्माते छत्रपती शिवरायांच्या आदर्शानुसार पोलीस दलाचं कार्य सुरू असून महिलांचा आत्मसन्मान, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी पोलीस दल पार पाडतंय, असा विश्वास अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी दिला. Rotary Club of Kolhapur Midtown, Bhagirathi महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ गार्गीज आणि जितो Kolhapur चॅप्टर या संस्थांच्या वतीनं महिला अत्याचार प्रतिबंधक कायदेविषयक मार्गदर्शन कार्यशाळेत ते बोलत होते. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं गेल्या 18 वर्षांपासून महिला सक्षमीकरणाचं काम केलं जातं. रोजगारविषयक विविध उपक्रम राबवत संस्थेनं 38,000 महिलांना स्वावलंबी बनवलंय. अलीकडच्या काळात महिलांवरील अत्याचारांवर वाढ होत असल्यानं तसंच सायबर फ्रॉडची संख्या वाढू लागल्यानं याबाबत जनजागृती आणि महिलांना मार्गदर्शन करण्याच्या उद्देशानं शाहू स्मारक भवनमध्ये महिला अत्याचार प्रतिबंधक कायदेविषयक मार्गदर्शन उपक्रम पार पडला. श्रुती पुंगावकर यांच्या सेल्फ डिफेन्स अकॅडमीतील खेळाडूंनी स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Swati Yadav, Rotary Club of Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, सौ मंजिरी mahadik यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांचा सौ अरुंधती mahadik आणि पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महिलांवरील अत्याचारात वाढ होत आहे. पोलीस दलाकडून गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवलं जात आहे. मात्र अशा घटनात महिलांचं प्रबोधन आणि त्यांच्या संरक्षणाच्या जबाबदारीसाठी स्वतःसह विविध व्यक्ती आणि संस्थांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. bhageerathee महिला संस्थेनं महिलांना आत्मनिर्भर करण्याची जबाबदारी पेलली आहे. याच पद्धतीनं विविध संस्थांनी महिला संरक्षणासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन सौ अरुंधती mahadik यांनी केलं. तर सोशल मीडियाद्वारे नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होतीये. समाजातील काही अपप्रवृत्तीद्वारे महिलांवर विविध माध्यमातून अत्याचार होत आहेत. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस दल 24 तास कटिबद्ध आहे. फसवणुकीपासून सावध रहा. महिला अत्याचार किंवा देशविघातक घटना नजरेस आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा, असं आवाहन अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी केलं. तर महिलांनी आपला छळ किंवा अत्याचार रोखण्यासाठी पोलिसांच्या हेल्पलाईनशी संपर्क साधा, जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन तात्काळ मदत घ्या, असं आवाहन पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी केलं. तर ऑनलाईन फ्रॉड, तंत्रज्ञानाद्वारे फसवणूक, अन्याय, अत्याचार टाळण्यासाठी पोलिसांच्या विविध विभागांच्या हेल्पलाईन मोबाईल नंबरवर संपर्क साधा. पोलीस दल महिलांच्या सदैव पाठीशी आहे, असा विश्वास पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांनी दिलाय. दरम्यान रोटरीचे BS Shipugade, one stop सखी केंद्राच्या नीलम धनवडे, सेल्फ डिफेन्स प्रशिक्षक श्रुती पुंगावकर, योगिनी कुलकर्णी, माया राठोड, स्वीटी पोरवाल, महेश्वरी गोखले यांचा या कार्यक्रमादरम्यान सन्मान करण्यात आला.